शेतकरी दिवसरात्र शेतात राबतो. शेतकऱ्यांच्या समस्या काही संपायचं नाव घेत नाहीये. कधी अवकाळीमुळे शेतकरी त्रस्त तर कधी मालाला योग्य भाव न मिळाल्यामुळे शेतकरी त्रस्त झालाय. आर्थिक अडचणी वाढल्याने आत्महत्येशिवाय पर्याय शेतकऱ्याकडे राहिलेला नाहीये असं शेतकरी वर्ग म्हणताना पाहायला मिळतोय. असं आम्ही नाही म्हणत आहे तर शेतकरी म्हणतायत. तर नुकतंच एका शेतकऱ्याने चक्क आपल्या व्यथेची जाणीव मुख्यमंत्र्यांना व्हावी म्हणून चक्क रक्ताने पत्र लिहिले. काय आहे प्रकरण आणि काय आहे त्यांच्या मागण्या पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच बघा. नमस्कार, मी प्रतीक्षा काकडे स्वागत करते तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा कृषी जागरणमध्ये. ही व्यथा आहे यवतमाळ जिल्ह्याच्या वारीरुई येथील कुणाल जतकर या शेतकरी पुत्राची. आपल्या व्यथेची जाणीव मुख्यमंत्र्यांना व्हावी म्हणून चक्क रक्ताने याने पत्र लिहिलंय. बघूया नेमकं त्यांनी काय पत्र लिहिलंय आणि त्याच्या काय मागण्या आहेत.
ची नापिकी आणि ओला ओला दुष्काळ आणि आता अवकाळी पावसामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. कित्येक शेतकऱ्यांनी स्वतःच्या प- पिकावर नांगरणी करून दुबार पेरणी केलेली आहे. शेतकऱ्यांना कुठलीही मदत सरकार देत नाही आहे आणि शेतकरी हा हवालदिल झाला आहे. रो दररोज पाहण्यात येत आहे की शेतकरी हा आत्महत्या करत आहे, पण सरकारला अजूनपर्यंत जाग येत नाही आहे. आम्ही शेतकरी पुत्र स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्री साहेबांना विनंती करणार आहे की सर शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्यात यावा. छत्रपती शिवाजी महाराज असे म्हणत होते की स शेतातल्या शेतकऱ्यांच्या शेतातल्या मालाला देठालाही धक्का लागला तर हात कलम केला जाईल, पण हा श- आताचं राज्य सरकार, केंद्र सरकार शेतकऱ्यांना मारण्याचं काम करत आहे की काय दिसून येऊन राहिलेलं आहे. शेतकऱ्यांच्या माल सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कोणत्याही पिकाला योग्य दर नाही देत आहे. शेतकऱ्यांना मारण्याचं काम केंद्र सरकार आणि राज्य सरकार करत आहे. त्याच्यामुळे आम्ही स्वतःच्या रक्ताने पत्र लिहून मुख्यमंत्री साहेबांना निवेदन देत आहे की सरसकट कर्जमाफी देऊन शेतकऱ्यांना न्याय देण्याचं काम मुख्यमंत्री साहेबांनी करावं.
या संपूर्ण प्रकरणावर अनेक राजकीय प्रतिक्रिया उमटताना दिसत आहे. असा व्हिडिओ विजय वडेट्टीवार यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून केला आहे. तर ते ट्विटमध्ये काय म्हणतायत तेही बघूया. आमचा शेतकरी बाप रात्रंदिवस शेतात राबतो. दिवसा वीज नसल्याने रात्री साप विंचूंना न घाबरता पिकांना पाणी देण्यासाठी रात्रभर शेतात जागतो आणि इतके करूनही अतिवृष्टीने हातातोंडाशी आलेला घास हिरवला जातो आणि कापूस सोयाबीनचा बाजारातील भाव कोसळले. आर्थिक अडचणी वाढल्यामुळे शेतकऱ्यांसमोर आत्महत्येशिवाय पर्याय राहिलेला नाहीये. ही व्यथा यवतमाळ जिल्ह्याच्या वारीरुई येथील कुणाल जतकर या शेतकरी पुत्राची आहे. आपल्या व्यथेची जाणीव मुख्यमंत्र्यांना व्हावी म्हणून चक्क रक्ताने याने पत्र लिहिलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शेतकऱ्यांचे उत्पन्न दुप्पट करण्याचे आश्वासन दिले होते. याची आठवणही पत्रातून काढून दिली जात आहे. आज शेतकऱ्यांची परिस्थिती बिकट आहे. घरातील वृद्ध आईवडिलांना औषधीचा खर्च करू शकत नाही. मुला मुलींचे लग्न करण्यासाठी त्यांच्याजवळ पैसा नाहीये. नैराश्य वाढू लागल्याने कर्जाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना दिलासा म्हणून शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यात यावी अशी मागणीही कुणालने आपल्या रक्तपत्रातून केली आहे. सत्ताधारी आमदारांना कोटींचा निधी देणारे मुख्यमंत्री शेतकरी कुटुंबाची ही मागणी मान्य करतील का पत्र, निवेदने, पानपत्र आणि आता रक्तपत्र लिहिल्यानंतर तरी या निगरगट्ट सरकार शेतकऱ्यांच्या व्यथा त्यांना कळणार आहेत काय, असा प्रश्न आणि असा थेट सवाल विजय वडेट्टीवार यांनी आपल्या ट्विटच्या माध्यमातून केलाय. तर मित्रांनो, त्यांनी लिहिलेलं हे पत्र आणि त्यानंतर जे असलेलं हे ट्विट या संदर्भात तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. या आणि अशाच तुम्हाला काय वाटतं की शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारपर्यंत पोहोचतील का, हेही आम्हाला कमेंटमध्ये कळवा. या आणि अशाच माहितीविषयक कृषीविषयक व्हिडिओसाठी Krishi Jagran मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.